नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट मराठीच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 1 तारखेपासून आपण रेग्युलरली put call ratio आणि change in open interest याच्याबद्दलचा अभ्यास करतोय आणि त्याचं price action सोबत असलेलं रिलेशन आणि सोबतच निफ्टीवर त्याचा होणारा परिणाम याच्यावर आपण अभ्यास करतोय. तर त्याच सिरीजमधला आणखी एक व्हिडिओ जो आहे तो आज बनवणं खूप गरजेचं होतं, म्हणून आज हा व्हिडिओ बनवतोय. यापूर्वी आपण 1 आणि 2 तारखेला 2 व्हिडिओ तयार केलेले होते, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर चांगली माहिती दिलेली आहे. तुम्ही ती माहिती जर बघितलेली नसेल, ते व्हिडिओज बघितलेले नसतील तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. ही वेबसाईट आहे ट्रेडिंग टिक. ह्या ट्रेडिंग टिकमध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन्सची टॅब मिळते, त्याच्यामध्ये तुम्हाला oi analysis करता येतं, Call versus Put oi याचं अनालिसिस करता येतं, put call ratio याचं अनालिसिस जे ते करता येतं. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या मार्केटने असं का बिहेव केलं याच्याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी Call versus Put oi हे जे ते ओपन करूयात. हे ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला असा इंटरफेस जो आहे तो दिसतो. सुरुवातीला तुम्हाला ह्या ठिकाणी ही एक छोटीशी विंडो दिसते, त्याच्यामध्ये निफ्टी तुम्हाला सिलेक्ट करू शकता. तुम्ही Nifty, bank Nifty, fin Nifty, तुम्हाला जो सिम्बॉलमध्ये ट्रेड करायचं ते सिलेक्ट करू शकता. कुठलाही पेड प्रमोशन नाही आहे ह्या व्हिडिओमध्ये. एक्सपायरी, त्याच्यानंतर हिस्टॉरिकल डेट हे तुम्ही सिलेक्ट करू शकता, इंटरवल सिलेक्ट करू शकता. आता याला थोडंसं मी स्मॉल करतो. आपण हे आजच्या दिवसाचं लाईव्ह जे इथे ठेवलेलं आहे, change in open interest हा आपण इथं बघतोय, इथं change in open interest बघतोय आणि ह्या ठिकाणी टोटल oi जो आहे तो बघतोय. आता हे बघा, सुरुवातीला मार्केट ज्यावेळेला आज ओपन झालं तर त्यावेळेला गॅप अप ओपन झालेलं आहे, चांगलंच मोठा गॅप अप झालेला आहे ओपन, साधारणतः 1% पर्यंत वर गॅप अप ओपन झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ 238 पॉईंट वरती ओपन झालं आणि पहिल्याच टिकमध्ये ते खाली आलेलं आहे. 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये जरी बघितलं आपण तर पहिल्याच टिकमध्ये ते बऱ्यापैकी खाली आलेलं आहे, अर्धा टक्क्याच्या वरती खाली आलेलं आहे. आता हे असं का झालं तर 9:16 हे या ठिकाणी टोटल oi होता, म्हणजे या ठिकाणी पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कालच्या दिवशी जास्त होता आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी होता पुटच्या ओपन इंटरेस्टच्या तुलनेने. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्केट खूप गॅप अप ओपन झालं, त्याच्यामुळे पुटचा ओपन इंटरेस्ट पण वाढला, म्हणजे पुट सेलर जे आहेत ते वाढले मार्केटमध्ये, असं अपेक्षा करून वाढले असतील की मार्केट अजून वरती जाईल. या ठिकाणी पुटचा ओपन इंटरेस्ट वाढलेला होता आणि त्याच्यासोबतच कॉलचा ओपन इंटरेस्ट जो तो घसरत नव्हता, कॉलचा ओपन इंटरेस्ट तितक्याच ताकदीने वाढलेला आहे, ऑलरेडी कमी होता परंतु तो तरी सुद्धा वाढलेला आहे. परंतु ह्या लेवलला काय झालं की 10:11 पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी व्हायला लागला. 10:11 आपण ह्या ठिकाणी बघूयात, 10:11 साधारणतः ह्या ठिकाणी पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी व्हायला लागला, कारण की पुट सेलर्स जे होते त्यांना असं वाटायला लागलं की आता मार्केट जे ते खाली जाऊ शकतं, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पोझिशन ज्या आहेत त्या एक्झिट करायला सुरुवात केली, म्हणून पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो इथं कमी झालेला आहे टोटल. आणि त्या तुलनेत बघा change in open interest जो होतो कॉलचा जास्त होता सुरुवातीपासूनच आणि त्यांनी आणखी वाढायला सुरुवात केली एक्झॅक्टली 10:11 आणि तिथून कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढला, म्हणजे कॉल सेलर जे ते वाढले, त्याच्यामुळे मार्केट जे ते खाली जाईल अशी अपेक्षा त्यांना असेल म्हणून त्यांनी कॉल जे आहेत त्या सेल करायला सुरुवात केली आणि त्यांनी दिवसभर कॉल जे आहेत त्या सेलच केल्या, जास्त वाढला कॉल, परंतु तुलनेने पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी झालेला जो आहे तो परत कधी वाढलाच नाही, तो जो आहे तो कंटिन्यू एका रेंजमध्ये राहिला, एका ठराविक रेंजमध्ये राहिला. त्याच्यामुळे मार्केट जे ते कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढल्यामुळे, कॉल सेलर्स जास्त वाढल्यामुळे मार्केट जे ते आज खाली आलं. एकदम गॅप अप ओपन झाल्यानंतर सुद्धा कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो आजच्या दिवसामध्ये जास्त वाढलेला होता, त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच निफ्टी जो आहे तो खाली पडायला सुरुवात झाली. जर समजा ह्या ठिकाणी कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढतोय परंतु पुटचा ओपन इंटरेस्टही वाढत असता तर हे प्रमाण जे ते थोडंसं संतुलित राहिलं असतं आणि मार्केट जे ते खूप साईडवेज राहिलं असतं.
परंतु तसं झालं नाही आहे. त्याच्यामुळे कॉलचा ओपन इंटरेस्ट जास्त वाढून गेला, त्याच्यामुळे थोडीशी सेलिंग जी ती वरच्या बाजूला जी ती आलेली आहे आणि निफ्टी जो आहे तो खाली गेलेला आहे. intraday मध्ये बिअरिश सेंटिमेंट जे ते डेव्हलप झालं. तर असं आहे. आता ह्या ठिकाणी जर समजा कॉलचा ओपन इंटरेस्ट ह्या ठिकाणी वाढल्यानंतर जर कधी अचानक जर कधी कॉलचा ओपन इंटरेस्ट जर कधी खाली आला असता आणि पुटचा ओपन इंटरेस्ट थोडा वाढला असता तर काय झालं असतं पिक्चर, तर ह्या ठिकाणी कुठेतरी सपोर्ट घेऊन निफ्टी जो आहे तो वर गेला असता, कारण कॉलचा ओपन इंटरेस्ट कमी कधी झाला असता तर कॉल सेलर्सला धोका निर्माण झाला असता, तर कॉलचा ओपन इंटरेस्ट कमी झाला असता. तर आपल्याला ह्याचा उपयोग करून आता आपण पोझिशन जी ती कशी घेऊ शकतो किंवा रँडम ट्रेड करण्यापासून कसं स्वतःला वाचवू शकतो, आपलं अकाउंट कसं वाचवू शकतो. तर बघा इथं क्लिअर कट आपल्याला दिसतंय की आजच्या दिवसामध्ये पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो अजिबात वाढत नाहीये, म्हणजे मार्केट वर जाण्याची शक्यता अजिबात नाहीये. जर समजा इथं कुठं वाटलं असतं की ह्या हायला ब्रेक करून वरती जातोय ओपन इंटरेस्ट, ही जी हाय लेवल होती ओपन इंटरेस्टची आजची किंवा ही हाय लेवल होती आजच्या पुटच्या ओपन इंटरेस्टची, ती क्रॉस करून जर कधी पुटचा ओपन इंटरेस्ट वरती जायला लागला असता तर आपण एक बाय साईडचा ट्रेड म्हणजे कॉल बायचा ट्रेड घेता आला असता आपल्याला. परंतु तसं काही झालेलं नाही. पुटचा ओपन इंटरेस्ट जो सातत्याने कमी राहिला किंबहुना आणखी थोडासा कमी झाला, त्याच्यामुळे पुट सेलर जे ते एक्झिट होत होते, त्याच्यामुळे मार्केटमध्ये जे ते बिअरिश सेंटिमेंट जे ते राहिलेलं आहे. आता ह्या ठिकाणी जे ते आपण कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढत असताना काही काही लोकांना असं वाटत असतं की अरे आज मार्केट जे ते बुलिश आहे, ठीक आहे, गॅप अप ओपन झालेलं आहे, ह्या लेवलला तर वाटतंच की 1%च्या आसपास मार्केट जे ते बुलिश होतं, इथं आल्यानंतर 0.5% अर्धा टक्क्यापर्यंत बुलिश होतं मार्केट, इथून परत वरती जाऊ शकतं का, इथं परत वरती जाईल. त्याच्यामुळे काही लोक ह्या ठिकाणी असे जे सपोर्ट येतात तर त्या ठिकाणी जे ते कॉल बाय करतात, परंतु कॉल बाय करण्यासारखं मार्केटच नव्हतं आज, कारण की हे आपल्याला ह्याच्यावरून कळतंय की कॉलचा ओपन इंटरेस्ट जो तो कंटिन्यू वाढतोय, त्याला जर कधी असं खाली जाताना दिसला कंटिन्यू तर मग आपण समजू शकतो की मार्केट जे आहे ते वरती जाऊ शकतं. कॉलचा ओपन इंटरेस्ट खाली गेला तर मार्केट वरती जाईल. त्याच्यामुळे तशी काही कंडिशन दिवसभरात बनलीच नाही, त्याच्यामुळे कॉल बाय करण्याची पण काही गरजच नव्हती. हे छोटे मोठे अप अँड डाऊन्स येतात, परंतु त्याच्यामध्ये पण खूप काही हे बघा ह्या ठिकाणी तो डाऊन आलेला आहे मार्केटमध्ये, ह्या ठिकाणी अप आलेला आहे. तर ह्या ठिकाणी निफ्टीची प्राईस पण वाढलेली, परंतु कॉलची ओपन इंटरेस्ट जो आहे तो सुद्धा वाढून गेलेला आहे. त्याच्यामुळे वर जायचं असतं तर हा ओपन इंटरेस्ट जो तो खाली यायला पाहिजे होता, तसं काही झालेलं नाही. त्याच्यामुळे आपण ह्या अभ्यासातून हा पण निष्कर्ष काढू शकतो की ओपन इंटरेस्ट जो आहे तो बघायचा आणि त्याच्यानुसार आपली पोझिशन जी ती घ्यायची. या ठिकाणी कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढत होता, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी कॉल सेल करणं हे सर्वात चांगलं जे आहे ते ऑप्शन ठरलं असतं. ह्या ठिकाणी किंवा ह्या ठिकाणी कुठं पण आपण कॉल जर कधी सेल केली असती, 25,000ची कॉल सेल केली असती किंवा 24,900ची कॉल सेल केली असती तर मग आपल्याला पैसे या ठिकाणी झाले असते. आता यासोबतच आपण put call ratio जो आहे तो काय होता ते बघूयात. Put call ratio हा सुरुवातीला जो आहे तो 1.25 होता, 1 पासून ते 1.20 ते आणि 0.8 ही जी रेंज असते याच्यामध्ये put call ratio असेल तर तो साईडवेज मुवमेंट असते मार्केटमध्ये. तर अशा वेळेला जे ते कॉल सेल करणं, पुट सेल करणं हा सर्वात चांगला ऑप्शन जो असतो मार्केटच्या कंडिशननुसार. तर या ठिकाणी कॉल बाय करणं किंवा पुट बाय करणं हा चांगला ऑप्शन नसतो, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण नेकेड बाईंग जे ते करणं धोकेदायक असतं, त्याच्यामुळे शक्यतो करू नये. ट्रेडिंग करताना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या जरूर बघितल्या पाहिजे, याचा आपल्याला ट्रेडिंगसाठी खूप चांगला फायदा होतो. सोबतच price action पण बघायला पाहिजे. आता इथं price action काय बनते तर सर्वात पहिले बघूयात आपण की कोणतं स्ट्रक्चर जे बनतंय. 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा रेजिस्टन्स जो आहे तो आहे डेली टाईम फ्रेमवर, तर तिथून ते एक्झॅक्टली खाली आलेलं आहे. ठीक आहे, इथं पण तो 50 मुव्हिंग ॲव्हरेजला रेजिस्टन्स घेऊन खाली आलेला आहे, परंतु 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये आपल्याला काही trend line price action structure जे दिसतंय का ते बघूयात आपण. कुठलं स्ट्रक्चर जे ते खास असं बनलेलं नाही आहे, परंतु मार्केटमध्ये काहीतरी निगेटिव्ह न्यूज असतील त्याच्यामुळे कॉल सेलर जे ते वाढले आणि त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. या ठिकाणी ही एक ट्रेंड लाईन जी ती बनते.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.